तू तीच आहेस भाग 14. तू आता कशासाठी आला होता? भार्गवने विचारलं. ते 2 दिवसांनी तुमच्या आजीसाहेब तुम्हाला भेटायला येणार आहे हे सांगायला आलो होतो. शोन म्हणाला तसं भार्गवने त्याला तिथल्या सोफ्यावर फेकलं. आजीसाहेब? आपल्या आजीसाहेब अचानक इथे का येत आहे याचा प्रश्न भार्गवला पडला. काजल मॅमने मला फोन करून सांगितलं, कारण तुमचा फोन बंद येत होता. शोन म्हणाला तसं भार्गवने त्याचा फोन काढला तर खरंच त्याचा फोन स्विच ऑफ होता. भार्गवने लगेच काजलला कॉल केला. हॅलो मॉम, आजीसाहेब माझ्याकडे का येत आहे? तो म्हणाला. त्याचं आणि त्याच्या आजीसाहेबचं अजिबात पटत नव्हतं. गर्व, आजी आहे तुझ्या? तुझी आठवण आली म्हणून त्या तुला भेटायला येत आहे? काजल म्हणाली. काहीतरी कारण असल्याशिवाय त्यांना माझी आठवण येणार नाही. भार्गव म्हणाला तसं काजलने डोक्याला हात लावला. गर्व, गर्व, तू प्लीज चिडचिडपणा करू नको. त्या थोड्या दिवसांसाठी येणार आहे, नंतर परत निघून जातील. तू शांत राहा, त्यांना काहीही बोलू नको. काजल त्याला समजावून सांगत होती. मी शांतच आहे, तो म्हणाला तशी ती हसली. माहीत आहे मला तू किती शांत आहे, ती म्हणाली तसा तो हसला. मॉम, भार्गवने खूप प्रेमाने तिला आवाज दिला. काय झालं गर्व? त्याच्या आवाजातला फरक तिला जाणवला. I love you, Bhargav म्हणाला. I love you too Garv, तिने हसून उत्तर दिलं. आजीसाहेबची काळजी घे, काजल म्हणाली तसे त्याने डोळे बंद करून उघडले. बाय. त्याने नंतर कॉल कट केला. आजीसाहेब तुझ्याशी नेहमी वाईट वागल्या तरी तू त्यांची किती काळजी करत असते. सगळ्यांची काळजी, स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करते मॉम तू. भार्गव त्याच्या मोबाईलमध्ये काजलचा फोटो बघून म्हणाला. बॉस, शोनने आवाज दिला तसा तो भानावर आला. शोन, बंगलोवर जा आणि आजीसाहेबसाठी एक रूम साफ करून घे. त्यांना धुळीची ॲलर्जी आहे, त्यामुळे सगळी व्यवस्थित साफसफाई करून घ्या. भार्गवने शोनला सांगितलं तसं त्याचं तोंड वाकडं तिकडं झालं. तुला तोंड वाकडं करायला काय झालं? भार्गव शोनला म्हणाला. तुमच्या आजीसाहेब मला नेहमी सोंग म्हणतात. माझं नाव किती छान आहे, शोन, पण त्या नेहमी सोंग सोंग करतात. शोन जसा एका मुलीसारखं आपल्या बॉयफ्रेंडकडे कंप्लेंट करत होता.
यावेळेस मी आजीसाहेबला तुझं नाव बरोबर घ्यायला लावतो. आता जा आणि सांगितलं ते कर. भार्गव प्रेमाने म्हणाला तसा शोनचा चेहरा उजळला. ओके बॉस, तुम्ही सांगितलेलं काम मी कधी केलं नाही असं होणार नाही. मी आत्ताच जातो आणि आजीसाहेबांसाठी एक स्पेशल रूम साफ करायला सांगतो. त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आधीच हजर ठेवतो. बाय. असं म्हणून तो निघून गेला. त्यांना लागणारं सामान हा आधीच आणून ठेवणार, म्हणजे सगळ्यात आधी हाच बोलणी खाणार. भार्गव नकारार्थी मान हलवत म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला एक चिमटी घ्या. अबोली अग्नेयला म्हणाली. अबोली, काय चाललं आहे तुझं? सकाळपासून मी 50 वेळा तुला चिमटी घेतली असेल. आता परत तेच? अग्नेय वैतागून म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला रात्री आरव जे काही करत होता ते अजूनही मला स्वप्न असल्यासारखं वाटत आहे. अबोली म्हणाली. तसा अग्नेयने डोक्याला हात लावला. अबोली, मी तुला आधी सांगितलं की तुझा मुलगा प्रेमात आहे आणि तो कोणाच्या प्रेमात आहे हे पण तू काल बघितलं, तरी तुला वाटतं की तू स्वप्न बघत आहे? अग्नेय म्हणाला तशी ती त्याच्याजवळ येऊन बसली. अग्नी, कोण आहे ती मुलगी? अबोलीने खूप दिवसानंतर अग्नेयचं नाव घेतलं होतं. गोड बोलून सगळी माहिती काढून घेण्याची तिची खोड त्याला पहिल्यापासून माहीत होती. आज अग्नी, हं? तो मिश्किलपणे हसत म्हणाला. मी माझ्या नवऱ्याला नावाने पण आवाज देऊ शकत नाही का? अग्नी, खरं सांगा ना, ती मुलगी कोण होती? कुठे राहते? काय करते? तिच्यामध्ये काहीतरी खास असेल म्हणून आरव तिच्या प्रेमात पडला आणि तुम्हाला सगळं माहीत असेल. तो तुमच्यापासून कधीच काही लपवत नाही. अबोली त्याच्या शर्टच्या बटनांसोबत खेळत बोलली. अबोली, तुला तुझ्या मुलाची आवड माहीत आहे ना? त्याच्यासाठी श्रीमंत गरीब असं काही डिझर्व करत नाही. तो सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. ज्या गोष्टी आत्तापर्यंत कोणाच्या लक्षात आल्या नाही त्या गोष्टी त्याच्या लवकर लक्षात येतात. आत्ताही तो एका अशा मुलीच्या प्रेमात पडला आहे जिचं या जगात कोणी नाही. साधी सिंपल मुलगी आहे, पण स्वाभिमानी आहे. अग्नेयने सांगितलं तसं अबोलीच्या डोळ्यात पाणी आलं. अग्नी, खरंच माझा आरव सगळ्यांपेक्षा वेगळा आहे आणि खूप चांगला आहे. मला आपल्या मुलाचा खूप गर्व वाटतो. अबोली अग्नेयच्या मिठीत शिरली. अबोली, आरववर जे काही संस्कार आहे ते तू केले आहे. प्रत्येकाशी रिस्पेक्टने वागणं, त्याला समजावून घेणं हे सगळं तू त्याला शिकवलं. त्यामुळे मला तुझा अभिमान वाटतो. अग्नेय तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला.
इशिकाने लंच केला तितक्यात तिला भार्गवचा कॉल आला आणि तिला कॅबिनमध्ये बोलावून घेतलं. स्वतःच्या मनाला धीर देत इशिका त्याच्या कॅबिनमध्ये गेली. इशिका, ह्या काही फाईल आहे. त्यामधल्या ज्या मिस्टेक आहे त्या ठीक कर. आता तुला एका जागी बसून काम करायचं आहे. तो तिच्याकडे काही फाईल देत म्हणाला तसं तिने मनातच हुश केलं. ओके सर. तिने त्या फाईल घेतल्या आणि जायला लागली. मिस इशिका, तू इथे माझ्यासमोर बसूनच काम कर. तुझ्यासाठी तिथे टेबल आणि चेअर आहे. तिथेच बसून तू काम कर. तो म्हणाला तशी ती खुशीत त्या टेबलवर गेली. इशिकाने टेबलवर फाईल ठेवल्या. आता तिला थोडं बरं वाटलं, नाहीतर सकाळपासून सारखी धावपळ चालू होती. तिने एक फाईल ओपन केली आणि बघायला सुरुवात केली. भार्गवने तिच्याकडे बघितलं आणि गालात हसला. इशिका 2 तास झाले तरी एकाच फाईलमधल्या मिस्टेक सुधरवत होती. तिला आता वैताग आला. तिने हळूच भार्गवकडे बघितलं तर तो त्याच्या कामात व्यस्त होता. तरीच म्हटलं, यांना माझी दया कशी आली? आणि कोण आहे हा मूर्ख? प्रत्येक स्पेलिंग चुकीची करून ठेवली आहे. सुधरवता सुधरवता माझ्या नाकी नऊ आले. ती वैतागून म्हणाली. भार्गवने तिला शोनने तयार केलेल्या फाईल दिल्या होत्या. त्याने कधीच त्या फाईल साईडला फेकल्या होत्या. त्या फाईल्सच्या चुका सुधारण्याचे कष्ट त्यानेही घेतले नव्हते. त्याने स्वतः शोनचं काम करून घेतलं, कारण की त्याला सांगण्यात काहीच अर्थ नव्हता. भार्गवला इशिकाचं हसू येत होतं, कारण की ती चांगलीच वैतागली होती. शोन असा माणूस आहे की कोणालाही वैतागून सोडेल. तिथे इशिका काय चीज होती. इशिका, किती फाईल झाल्या? भार्गवने विचारलं तसं तिने तोंड वाकडं करून त्याच्याकडे बघितलं. एकच झाली, ती म्हणाली. मी एकदा बघतो. फाईल इकडे घेऊन ये. तो म्हणाला तशी ती उठली. तिच्या पायांना मुंग्या आल्या होत्या. तिने ती फाईल भार्गवकडे दिली. बिचारीने प्रत्येक वर्ड दुरुस्त केला होता. अजून एक दोन मिस्टेक आहे, त्या ठीक कर. 2 मिनिटात त्याने फाईल बघून सांगितलं तसं तिचं तोंड उघडं पडलं. काय झालं? तिचा चेहरा बघून तो म्हणाला. तुम्ही 2 मिनिटात फाईलमधल्या चुका कशा शोधल्या? तिने आश्चर्याने विचारलं. मन लावून काम केलं तर कुठलीही गोष्ट पटकन होते, तो म्हणाला.
तुमच्यावर पण मी मन लावून बसले, मग तुम्ही का मला पटकन नाही मिळाले? ती हळूच तोंडातल्या तोंडात पुटपुटली तरी त्याला ऐकायला गेलं. जशा या फाईलमधल्या मिस्टेक तुला सुधारण्यासाठी अवघड जात आहे तसं मलाही मिळवण्यासाठी तुला तितकंच अवघड जाणार आहे. तो ती फाईल टेबलवर ठेवत म्हणाला. इशिकाने त्याच्याकडे बघून नाक मुरडलं आणि ती फाईल घेऊन ती परत तिच्या जागेवर जाऊन बसली. समजता कोण स्वतःला काय माहीत? ती रागात म्हणाली आणि परत फाईलमध्ये डोकं घातलं. ज्याने इतक्या मिस्टेक केल्या आहे त्याला तर लाखभर शिव्या घातल्या. आरव कीर्तीला तिच्या फ्लॅटवर सोडून गेला होता. कीर्तीने थोडा आराम केला, त्यानंतर ती काही सामान आणायचं होतं ते आणायला गेली. तिने तिला लागत असलेलं सामान घेतलं आणि यावेळेस तिने थोडं जास्त सामान, भाज्या घेतल्या, कारण आता तिला कळून चुकलं की आरव सर कधी तिला भेटायला येऊ शकता आणि त्यांना बाहेरचं चालत नाही, म्हणून तिने त्याचा विचार करून सगळं घेतलं. आरव सरांनी आपल्याला सकाळी एवढ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये नेलं होतं. आता माझं कर्तव्य आहे की मी त्यांना काहीतरी खायला बनवून द्यावं, पण त्यांना माझ्या हातचं आवडेल का? ती किचनमध्ये सामान भरत विचार करत होती. आता रात्र होत आली होती. तिला काय करावं ते सुचेना. मी त्यांना एक कॉल करते, आले तर आले. म्हणून तिने आरवला कॉल केला. हॅलो. आरवने एका रिंगमध्ये कॉल रिसीव्ह केला. तुम्ही आज रात्री माझ्याकडे जेवायला येऊ शकता का? ती हळू आवाजात म्हणाली. इकडे आरव हवेतच गेला, पण समोर गौरव बसलेला होता म्हणून त्याने तो आनंद आतच ठेवला. सकाळची परतफेड करायची आहे का? आरव हळूच म्हणाला. नाही, तसं नाही. माझ्यामुळे तुम्हाला बाहेरचं खावं लागलं म्हणून मला वाईट वाटत होतं. तुम्हाला नसेल यायचं तर काही प्रॉब्लेम नाही, ती म्हणाली. नाही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही, मी येतो. आरव पटकन बोलला तसं गौरवने त्याच्याकडे बघितलं. मग तुम्हाला काय आवडतं ते सांगा, मी बनवते. तो येणार म्हणून कीर्ती खुश झाली. त्याला सगळ्यात जास्त नॉनव्हेज आवडतं. अचानक दुसरा कोणाचा आवाज ऐकला तसा तिने कानाचा फोन बाजूला करून बघितलं.
मी आरवचा काका आहे, गौरव सहस्त्रबुद्धे. तर गौरवला काय काय आवडतं? तर आरवला काय काय आवडतं मी तुला मेसेज करून सांगतो, ओके? गौरव म्हणाला तसा कीर्तीने लगेच कॉल कट केला. अरे, हिने तर कॉल कट केला, गौरव म्हणाला. तू डायरेक्ट तिच्याशी बोलला म्हणून ती घाबरली असेल, आरव म्हणाला. तो बोलत असताना गौरवने त्याच्या हातातून मोबाईल खेचून घेतला होता. त्यात काय घाबरण्यासारखं, मी तिची मदतच करत होतो, गौरव तोंड पाडून म्हणाला. आणि तू काय बघत बसला आहेस? जा, जाऊन तिला मदत कर. काही लागत असेल तर घेऊन जा. हा चान्स आहे तिच्यासोबत जास्त बोलण्याचा. असं जेवण बनवता बनवता बोलताना कसलं भारी वाटतं बघ. जेव्हा आपला प्रेमाचा माणूस आपल्यासमोर असतो ना, तेव्हा जेवणात अजून जास्त चव उतरते. चल जा, मी सांभाळतो इथे, गौरव म्हणाला तसा आरव लाजला. घरी मी बघतो काय सांगायचं ते, तू जा. गौरवची परमिशन मिळताच आरव त्याच्या गालावर ओठ टेकवून पळतच निघून गेला. माझा सरळ साधा मुलगा आजकाल सगळं वेगळं वागत आहे, गौरव स्वतःच्या गालावर हात फिरवून म्हणाला. सरांचे काका? कीर्तीने तर डोक्यालाच हात लावला. ते म्हणाले की आरव सरांना नॉनव्हेज आवडतं, पण मला तर नाही बनवता येत आणि मला आवडतही नाही. आता? ती विचार करतच होती तितक्यात तिच्या मोबाईलवर एक मेसेज आला. तिने बघितला तर तो गौरवचा मेसेज होता. हॅलो डिअर, मी गौरव सहस्त्रबुद्धे, आरवचा काका. I am sorry dear, मी तुझ्यासोबत मजाक केली. आरवला नॉनव्हेज अजिबात आवडत नाही. तो प्युअर व्हेजिटेरियन आहे. त्यामुळे तू काही बनवलं तरी तो आवडीने खाईल. तुम्ही दोघं मस्त डिनर एन्जॉय करा. Good night. गौरवचा मेसेज वाचून कीर्तीला हसू फुटलं. यांच्या फॅमिलीमधले सगळेजण किती छान आहेत, ती तो मेसेज बघून म्हणाली. तिला असं वाटलं नाही की तो मेसेज आरवच्या काकांचा आहे. एखादा फ्रेंड तिच्याशी बोलत आहे असंच तिला वाटलं. तिने त्याला thank you म्हणून रिप्लाय पाठवला. कीर्तीने पटकन जेवणाची तयारी करायला सुरुवात केली. कणिक भिजवून ठेवलं. मग ती भाजी कट करायला लागली. त्याच्यासाठी ती भरपूर काही बनवणार होती. आरव लगेच तिच्या फ्लॅटवर आला. आधी आपला शर्ट ठीक केला. कॉलर व्यवस्थित करून त्याने बेल वाजवली. आता कोण असेल? तिला माहीतच नाही की आरव लगेच धावत पळत निघाला होता. कीर्तीने दरवाजा उघडला तसं आरवने कपाळावर आठ्या पाडून तिच्याकडे बघितलं आणि तिने चकित होऊन त्याच्याकडे बघितलं.
सर तुम्ही? आत या ना. तिने त्याला आत यायला सांगितलं तसा तो आत आला. कीर्ती, तू आधी बघितलं होतं का कोणी बेल वाजवली ते? आरवने विचारलं तशी तिने नाहीमध्ये मान हलवली. मग तू साधं कोण आहे असा आवाज देऊन विचारायचं होतं, डायरेक्ट दरवाजा का उघडते? कोणी दुसरं असलं असतं तर? तो थोडा रागात म्हणाला. त्याला अजिबात आवडलं नव्हतं की कीर्तीने डायरेक्ट येऊन दरवाजा उघडला, कारण कोणीही येऊ शकतं आणि तिला हानी पोहोचवू शकतं, असं डायरेक्ट दरवाजा उघडणे योग्य नव्हतं, म्हणून तो तिला बोलला. I am sorry, ते माझ्या लक्षात नाही राहिलं, ती खाली मान घालून म्हणाली. इथून पुढे अशी चूक करू नको. दुर्बीणमधून आधी बघत जा, नाहीतर आवाज देऊन कोण आहे ते विचारत जा, त्यानंतर दरवाजा उघडत जा, समजलं? तो म्हणाला तशी तिने फक्त मान हलवली. तुम्ही बसा, मी पाणी आणते. तिने त्याला बसायला सांगितलं तसा तो तिथल्या छोट्या सोफ्यावर बसला. ती राहायला यायच्या आधी त्याने फर्निचर वगैरे सर्व तिथे केलं होतं. कीर्ती, तू खरंच मूर्ख आहे. असं न विचारता दरवाजा उघडायला नको होता. सर रागवले ते बरोबरच आहे. ती मनात बडबड करत आतमध्ये गेली आणि त्याच्यासाठी पाणी घेऊन आली. तिने अचानक दरवाजा उघडल्यामुळे तो थोडा शॉक झाला होता, म्हणून तेव्हा त्याने तिच्याकडे नीट बघितले नाही. आता त्याने बघितलं तर ती साध्या नाईट ड्रेसमध्ये होते. केस सगळे वरती बांधलेले होते आणि दोन लटा पुढे चेहऱ्यावर सोडलेल्या होत्या. ती फारच क्यूट दिसत होती. आरवने तिच्या हातातून ग्लास घेतला. कीर्तीच्या आता लक्षात आलं की ती नाईट ड्रेसवरच त्याच्यासमोर आली होती. तिला वाटलं जेवण बनवून होईपर्यंत तो येईल, तेव्हा आपण आधीच कपडे चेंज करून घेऊ, पण तो अचानक आल्यामुळे ती आहे त्या ड्रेसमध्येच त्याच्यासमोर होती. तिला स्वतःचीच लाज वाटली. मी कपडे चेंज करून येते, ती म्हणाली. It's okay, छान आहे हा ड्रेस पण. त्याला तिला म्हणायचं होतं की या ड्रेसमध्ये तू खूप छान दिसते, पण तो काही बोलला नाही, नाहीतर तिचं अजून लाजून पाणी झालं असतं. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.